श्रीरामचंद्राय नमः. सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयं जग देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह तो नेने.
गौरीपुत्र गणेशाला, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला, अंजनीपुत्र हनुमंतरायाला, श्रोते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन गावबारा वर्णन करू लागले. सज्जनाचे मुख्य लक्षण आणि जग देखणे ब्रह्म पूर्ण. महाराज सज्जन म्हणल्यानंतर सज्जनाचं लक्षण गावबारा वर्णन करू लागले. त्या व्यक्तीला जगात काय दिसतो? देव दिसतो. जनिवानी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव. सगळ्या जगामध्ये आणि जगामध्ये देव दिसण्याकरता देवाची कृपा पाहिजे. एक तर अंतःकरणाची कृपा पाहिजे, एक तर शास्त्राची पाहिजे, नाहीतर संताची पाहिजे, नाहीतर भगवंताची कृपा पाहिजे. तेव्हा जगात देव दिसतो, नाहीतर सगळे माणसं वेगळे वेगळे दिसतात. मायबाप असणारे जगात देव दिसण्याकरता तुकोबाराया देवाला म्हणले, आता माझा दृष्टी देगा पांडुरंग माय बापा. मला तुम्ही अशी दृष्टी द्या, जगात देव दिसला पाहिजे. मग देव दिसण्याकरता सज्जनाचं लक्षण वर्णन करू लागले.
जिनोनिया काम क्रोध दमोनी इंद्रियांचे द्वंद
बोल
खणोनी विषयाचा कंद परमानंद पावले.
पावले दमून या विषयाचे द्वंद, विषय विषयाचा विषय विषयाचा पडिला विसर. विसर पडण्याकरता मायबाप देवाची कृपा पाहिजे, नाहीतर माणसाला विषयाचा विसर पडू शकत नाही. का तर झोपलं तरी सगळे जे दिसू नये ते दिसतात. का तर अवघड आहे. मग विषयाचा विसर पडण्याकरता त्याला देवाची कृपा पाहिजे. आणि देवाची कृपा जर असल्याशिवाय माणसं घर सोडीत नाही. नाही तर घर आता कोणाला सोडा वाटायले? का तर घरी काय नाही, सगळं बघायला मस्त मजा आहे. पण ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव, ज्याला देव आवडतो ना त्या व्यक्तीला घरदार आवडत नाही. त्या व्यक्तीचा विषय काय असतो? देव माझा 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 मी देवाचा, ही तर माझी सत्य वाचा. मायबाप असणार ही कृपा लागते देवाची.
त्यासी दृश्य द्रष्टा दर्शन ध्येय ध्याता निध्यान ज्ञेय ज्ञाता निज्ञान अवघे चिद्घन भासत.
हो ज्ञाता आणि ज्ञान, ध्येय ध्याता आणि ध्यान. मायबाप असणार सगळं हे जगातलं वेगळं वेगळं दिसत्या करता त्याला ईश्वराचीच कृपा लागते. नाहीतर काही माणसं सगळे एकाच मापात सगळ्या माणसाला बघतात. पण देवाची जर कृपा असेल तर सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या दिसतात. ध्येय ध्याता आणि ध्यान, ध्येय ज्ञाता आणि ज्ञान, मायबाप त्याचं वर्णन करू लागले.
हे सज्जनाचे लक्षण लुब्ध जे कावितेशन सांगो त्याचे हे चिन्ह सावधान अवधारा.
आता तीन गोष्टी आहेत जगामध्ये. आता तीन गोष्टींचं वर्णन करू लागले. आता काही माणसं धन लुब्धक सुद्धा जगामध्ये आहे. आणि का आता धन भरपूर पाहिजे माणसाला, धनाशिवाय कोणतंही कार्य होत नाही. आज आपण यांना बनवलं, कोणला? रविदादाला. युट्यूबला आपण अख्ख्या महाराष्ट्रात दिसतो, अख्ख्या जगामध्ये. मग हे पैसे शिवाय येते काय? नाही ना, त्याला पैसे लागतात. का तर युट्यूब म्हणलं म्हणजे माणसाला सगळं शिकवतंय, कसं बसायचं, कसं बोलायचं, काय बोलायचं. का तर याच्यामध्ये सगळं ते भरल्या जाते. आणि सगळं जगात माणूस गेलं तरी बी ह्याच्यात दिसतंय. चेहरे फ्रेश बसले ना ते आपल्याला दिसतात. तर चेहरे जर माणसानं असं बसलं ना ते याच्यामध्ये, का तर युट्यूब म्हणल्यानंतर इतकं चांगलं दुसरं काही नाही. का तर आपण गेलं तरी बी हे आपण हे मागं शिकवतंय, हे सगळं शिकवतंय. मग मायबाप याला पैसा लागतोय, पैशानं सगळं काही मिळते सुख, पण काही गोष्टी पैशानं सुद्धा मिळत नाही. का तर अन्न पैशाने मिळेल, पण अन्न जिरायची मिशन मिळेल का? नाही ना. का तर माणसाला झोप मिळेल, गादी मिळेल, पण झोप मिळेल का? नाही मिळणार. का तर देवाची कृपा लागते. काही काही देवाच्या कृपेशिवाय काही होत नाही, त्याचं वर्णन करू लागले.
द्रव्य देखी त्यापासी सदा ओळखी तयासी.
हो.
अनुमात्र नुलंगे वचनासी म्हणे सर्वस्वेसी मी दास तुझा.
आता काही जगामध्ये अशी माणसं आहेत ज्याच्याकडे जरी आहे त्यालाच म्हणतात, आहोत तुमच्या आम्ही कोण आहे तर नोकर आहे. का तर या ठिकाणी आता महाराजाची एक गाडी आल्यावर खांबेगावकरण, एक खासदाराची आल्यावर सगळी प्रजा कोणकडे जाईल? खासदाराच्या गाडीकडे जाईल. का तर खासदार निधी देतो, महाराज काय देणार आहे? महाराजाकडे कोणी जात नाही. का तर सगळे पैसे का भाई, सगळे पैसे का तर पैसा असाव, पण पैसा बी लय बखळ नसाव. का तर जेवढे पैसे आपल्या पैसे आहेत तेवढेच पैसे खरे आपल्याला उपयोगाला येतात तेवढे. नाही तर बँकेत लई बखळले ते पैसे खोटे, ते उपयोगाचे आहेत काय? नाही, जेवढे कामाला येतात तेवढेच खरे. मग त्या एक गोष्टीचं वर्णन करू लागले.
देखे धनवंत व्यवहारे
हो
सौजन्य त्यासी अत्यादरे विरक्त देखोनी एकसरे
वा वा.
स्वयदातारे बैसवी.
पैसा म्हणलं की मायबाप असणारा जे सोयरा नाही तो मी व्यक्ती म्हणतो तो आमचा सोयरा आहे. आता पैसा इतका खतरनाक आहे, सगळे माणसं आपल्याला पैशामुळे मानतात. का तर पैसा जर नसेल तर कोणी जगात बोलत नाही. पैसा म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे देवाची मालकीन. का तर चांगल्या माणसाकडेच पैसा राहतो, नाहीतर येरी पैसा टिकत नाहीतर लक्ष्मी चंचल असती, लक्ष्मी येणं सोबत निघून जाणं. मग काय झालं?
म्हणे भगवंताची कोण सत्ता सिद्ध ईश्वर दत्त भोगासता सांडून धरणी तापसता भाग्यता केवळी पा.
वा हो वा. का तर असणार काही व्यक्ती म्हणतात असणार सगळं असताना जायचं सोमेश्वरला, इथं गार्यात बसायचं, हे माणसं काही व्यक्ती आपल्याला आभाग्य समजतात, पण त्यालाही कळत मग त्याला थोडा टाइम आहे बकळ नाही. का तर इथं कर्म केल्याला सोबत येणार आहे. काय सांगितलं?
विद्येशनाचा जो नर त्याचा ऐसा विचार आता कामातुर जो नर संक्षेपाकार सांगेन.
हो हो वा. आता मायबाप असणार पैसेवाल्याचा विषय झाला, आता कामातून जो असतो त्याचाही विषय नाथ बाबा वर्णन करू लागले.
स्त्री ज्याचे चित्ती माई बहिणी ते ओळखती.
वा.
स्त्री रूप झाली वृत्ती जग देखती स्त्री रूप.
का तर ज्या व्यक्तीचा विशेष रूप झाला ते कोणालाही असणारही. स्त्रीचे नाते चार सांगितले, पुरुषाचे सुद्धा नाते चार सांगितले. का तर एकच पुरुष असतो, कोणाचा वडील असतो, कोणाचा भाऊ असतो, कोणाचा चुलता असतो, कोणाचा काका. स्त्री ही तशीच आहे, कोणाची माय, कोणाची आई, कोणाची बहीण, कोणाची मुलगी, कोणाची मालकीण. पण काही व्यक्तीचं मायबाप त्याची कशी ओळखी आहे?
बापा भावासी सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायची गोष्टी सकळ सृष्टी माझारी.
हो. वा वा. माझारी. का तर असणार मुलगी आणि बाप जर बोलू लागले तरी काही असे जगामध्ये आहेत तिथे तर्क काढणारी जगामध्ये लोक पुष्कळ आहेत. तर नाथबाबांनी त्यांचं वर्णन केलं.
हनुमान साधू रत्नागत साधू रत्न अद्वैत बोध, नेने राक्षसांचे कपट भेद साधुत्वे शुद्ध नमवाला.
वा. हनुमंतराया साधू रत्न, जसं मोतीराम महाराज हे रत्न होते, मारुतराव महाराज रत्न होते, तसे मायबाप असणार हनुमंतराया साधू रत्न. काही समान नाही, कोण मोहरचा कसाही असो, का तर त्या व्यक्तीला देव म्हणून त्या व्यक्तीचं दर्शन घ्यायचं. मग साधू कसे होते?
दिव्याश्रम मनोरम देखोनी महोत्सव, नमन करिता प्लवंग माती सप्रेम हरिरंगे.
हो. आता मोरत्र्या त्या ठिकाणी आल्यानंतर तो आश्रम बघितला, बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी आले, आल्याच्या नंतर दर्शन करू लागले. का तर दर्शन कोणाचं करावं, दर्शनानं काय प्राप्त होतो? का तर दर्शना एवढा फायदा जगात कशाही मध्ये मिळत नाही. का तर जी द्रौपदी आई साहेब आहे ना, उद्या मायबाप असणार जी गोष्ट होऊ नये ती होणार होती, पण त्याच व्यक्तीचं दर्शन घेतलं भीष्माचार्यांचं. का तर मायबाप असणार आपले मालक जिवंत राहिले. कशामुळं? दर्शनामुळं. मग त्या दर्शनाला आले त्यांच्या काय झालं?
ये स्वकार्याती कुशळ देखोनी आला गोळा गुळ, घातले लोटांगण प्रबळ, चरण कमळ वंदना.
हो. वा वा. हो. काळ नेहमी हुशार होता, का तर दिसायला काळा होता, पण प्रत्येक माणसाचे विचार चांगले असले पाहिजे.
माणूस किती भुरादार असू द्या, त्याचे विचार जर चांगले नसताना त्या व्यक्तीला जगात कोणी विचारित नाही. मग प्रत्येकाचा विचार आणि आचार हा दोन गोष्टी, म्हणजे ज्याचं आचरण चांगलं आहे ना त्या व्यक्तीचा जगात प्रकाश पडतो. मग त्यांचं कसं होतं?
बैसो घातले वरसन आणले चरण चाळना जीवन अर्धपाद्यादि संपादन पूजा विधान मांडिले.
हो, काळनेमीने मायबाप असणाऱ्या मूर्ती आल्याबरोबर गाली संतासी आसन पूजा करी काया वाचा मने.
म्हणे
पूजा पूजा केल्यानंतर म्हणू लागले, महाराज तुम्ही काय खाता? आता असं बोलल्याच्या नंतर काय झालं?
नम्र होवनी अत्यंत चरण चुरावला धावत आणि फळमुळे समस्त कपिसी आतिथ्य मागिले.
वा वा, काळी जवळ आल्याबरोबर पाय दाबू लागले, पाय दाबू लागले, म्हणू लागले तुम्ही दुरून आले का? तर त्यांना माहित होत, दुरो मी आलो मी गा दुःख झाले दारुण, या वया येत वरी हेती होते कारण. पाय दाबू लागले, पाय दाबीत दाबीत मग तिथं त्यांनी आणि काय केलं?
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्राशन करावे शीतळ जळ मार्गी शिकले ती बहुळ स्वेद कल्लोळ सर्वांगी.
वा वा, तुम्ही काय करा, एवढा करा उपकार, माझ्यावर उपकार करा, मी फळ मूळ एवढे तुम्ही माझे खा बरं. एवढे काय मी गोड बोलू लागला. हनुमंतराय ऐकू लागले आणि ते ऐकिण्याचा पुन्हा काय झालं?
दिसतो सीतैसा रामदूत वानर तनुग्रहित कोण कार्य त्वरित तुम्ही येत येणे केले.
वा, हो, वा, केले. तुम्ही रामाचे दूत दिसता, रामाचे भक्त दिसता, आणि तुमचं कारण काय या ठिकाणी? का तर काहीतरी कारण असल्याशिवाय कार्य घडत नाही. आणि कार्य जर नसेल तर इथं आता उद्या इथं कार्य नाही, आज आहे म्हणून महाशिवरात्र आहे, म्हणून लक्ष्मण शक्ती आहे. आज सोमेश्वरातून या ठिकाणी यायला परवानगी आहे. उद्या येऊ द्या बरं त्या गावातून चोर म्हणणार, काय म्हणणार? चोर म्हणणार. पण आज नाही, का तर कार्य आहे. तुम्ही कशाला आले असं बोलू लागले. काय झालं?
म्हणाल तू काय जाणसी मज भेट झाली बहुत ऋषीशी त्याही सांगितले वार्तेसी ऐक तुझ पासी सांगेन.
हो, वा वा, हो, काय म्हणू लागला? काय म्हणू लागला तो? सांगना देवी माझ्या भावाला, गावाला, सुखी आहे मी सोमेश्वर गावाला. काय म्हणतो काय नाही मी, खरंच मी सुखी आहे. तुम्ही या ठिकाणी कसे आले? एवढं गोड बोलू लागला का तर त्यांचे साच आणि मोवाळ. का तर बोलण्यानं माणसं जोडले जातात आणि बोलल्यानं तोडले जातात. का तर प्रत्येकाकडे देवानं दिलेली एक युक्ती असते. काय असती? कला असती. प्रत्येक तुमची कला नाही तर आम्हाला येणार नाही, आमची तुम्हाला येणार नाही. का तर एका मावशीला सून भट्ट्याळ मिळाली. मिळाल्यावर सासूबाई बी एवढ्या होत्या आत्याबाई, म्हणजे माय आता हे सगळं तुझंच आहे, तुझं आहे म्हणल्याबरोबर सुनबाईनं चहा केला. म्हणजे आत्याबाई चहा पिऊनच पोथीला जा. आणि सासूबाईनं जर म्हणलं असतं तर तुझ्या बापानं काय दिलंय हे दोन ढबरं. सून झाल्याला चहा झाकून ठेवती. का तर कला आहे बरं, आणि कलेशिवाय जगामध्ये किंमत नाही. काळ नेहमीकड कला आहे. का तर मारुतीराया सात पाशा जो बांधल्या जाऊ शकत नाही तो सुद्धा काळनेमीचे विचार ऐकू लागला. काय म्हणतात?
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचने निघती वेगे क्रमोनिया मही स्वांगे मना वेगे पयाले.
हो, राम आणि लक्ष्मण दोघ जण भाऊ आहेत आणि ते दोघं वनामध्ये आले. कशाला आले?
त्यांचा पुरुषार्थ अति अद्भुत परिसता तो कपिनाथ आवडी उठली बहुतानु चरित्र परिसावया.
हो, खरंच असणार त्यांचं चरित्र ऐकत ऐकत मला काय झालं, मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण. राम आणि लक्ष्मण या दोघा भावाचं नाव ऐकल्याबरोबर याला जो विसरला ना तोच व्यक्ती देवापर्यंत पोहोचतो. काय नेहमी रामायण सांगू लागला, मारुतराय ऐकू लागले. त्याचा परिणाम काय झाला?
स्वयंवरी भरी भंगिले हरी कोदंड रावणाचे काळे तोंड झाडिले भार्गवाचे बळबंड यश प्रचंड घेतले.
हो, वा, जो राजा रावण, आणि रावणाचं काळ तोंड झालं. रावण काही सामान्य नव्हता. रावणाकडे पाच गोष्टी होत्या. किती गोष्टी होत्या? पाच. पहिली गोष्ट ज्ञान, दुसरी गोष्ट धन, तिसरी गोष्ट मान, चौथी गोष्ट अवसान आणि पाचवी गोष्ट पुण्य. का तर महादेवाला जर पुण्य प्राप्त करून घेतला असेल प्रसन्न रावणाने केलं. आज महाशिवरात्र आहे ना, रावण हा महादेवाचा भक्त. का तर महादेवाचा एवढा मोठा दुसरा कोणताही भक्त नाही. पण त्या रावणाचं काळ तोंड झालं. आंबेगावकर का झालं? फक्त एकच आहे, चुकलिया वर्म पडे त्या रावणाची अशी दशा झाली.
फेरा सीते समवेत दोघे जन वना निघाले आपण, मारून राक्षस दारुण वाळी जाण मारिला.
मग काय झालं मायबाप असणार सुग्रीव आणि वाली हे दोघं जण भाऊ भाऊ. मग या दोघा भावा भावाच्या याच्यामध्ये काय घडलं? वेगळं घडलं. का तर एक नीतीनं वागणारा आणि एक अनितीनं वागणारा. वाली अनितीनं वागू लागला, देवानं त्या माणसाचा काटा काढला. का तर देवाचं खातं आहे. आज बी तुम्ही बघा, अनितीनं वागणार माणसाला देव या मृत्यू लोकात ठेवीत नाही. त्याला म्हणते तू इथं राहत्या लायकीचा नाही. देव त्याचं तिकीट काढते, त्याच्या हातात देते, तू इथून जाय म्हणते. का तर कोरोना आलता ना, कोरोनाच्या काळात चांगले माणसं मेले नाही. का तर कोरोना देवाचं रूप होत ते. कोरोना काही सामान्य नव्हता रे तो कोरोना. का तर सगळे संपून टाकले देवाने. का तर तो देवानं सगळं दाखवून दिलं कोरोनाच्या रूपामध्ये, कोणाचं प्रेम किती कोणावर आहे. का तर पॉझिटिव्ह निगेटिव्ह ही इंग्लिश भाषा आहे. हे इंग्लिश कोणी बोलू लागलं, पॉझिटिव्ह निघाल्याबरोबर कोणीच कोणाला जवळ येऊ देईना. आमच्या इथं तर मालकात पॉझिटिव्ह निघाल्या, मालकीन म्हणू लागली तुम्ही आता घरला यायचं नाही. तेव्हा प्रेम कळालं. का तर खरं तर तुका म्हणे तुला सोडविना कोणी. का तर हे बाकीचे सगळे जे गबाळ आहे ना, हे गबाळ मुख आहे, हे माणसाला फसवतंय आणि हे माणसाला कळत नाही. का तर रामायण आचरणीय ग्रंथ आहे, महाराज वर्णन करू लागले.
राज्य सुग्रीव तिथले वानर सैन्य अपेसे केले, ते वानर तनुज देखिले म्हणून पुशिले उत्तर.
हो का तर असणार तुम्ही वानर दिसायले ना. का तर देवाने काय केलं, वालीला खलास केलं, सुग्रीवाला राज्य दिलं. का तर देवाच्या मनावर आहे कोणाला राज्यावर ठेवायचं कोणाला राज्यातून बाहेर काढायचं. का तर भगवान सत्ताधीश आहे, देवाच्या सगळं मनावर आहे. का तर देव कसा आहे, हा तो कृपेचा सागर, उभा कटी ठेवून कर. देव हा कृपेचा सागर आहे. का तर देव काय करतो?
स्वागत असो का तुझ
हो.
सनाथ करावे मज, जरी देखसी अधिकार बोज, जीवीचे गुज गुज सांगो.
वा वा. हो. काय म्हणू लागला मारुती, मी अनाथ आहे, मला तुम्ही काय करा, सनाथ करा. का तर एवढा माझ्यावर काय करा, उपकार करा. आणि काय काय बोलू लागले.
श्रीरामाची निज कथा
हो.
तापस मुखे ऐकता, उल्हास झाला कपिनाथा, देखो सादरता वानरी.
वा वा. ही रामाची कथा ऐकल्याच्या नंतर मारुत्र्याला आनंद झाला. का तर एवढा आनंद हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
स्वर्गी नाही.
का तर आजची रात्र उद्या येणार नाही. का तर म्हणून तुकाराम महाराज म्हणले, क्षणोक्षणी हाती करावा विचार, कराव या पार भव सिंधू. का तर क्षणोक्षणाला विचार केला पाहिजे. मग काय झालं?
श्रीराम त्याच्या स्थानी रावण कपट रूपे येऊनी शून्याश्रम देखून श्रीराम पत्नी चोरीनी.
हो. सांगू लागले, हा रावण पंचवटीच्या ठिकाणी आला. आल्याच्या नंतर आश्रम शून्य, तिथं देव बी नाही, लक्ष्मण बी नाही. आणि आल्याच्या नंतर त्यांनी चोरी केली, आई साहेबाला घेऊन गेला. का तर केले कर्म झाले ते की भोगा आले. म्हणून रावणाचं काय काय झालं?
ते सीतेच्या धावण्यासी श्रीरामने खेवे केसी, मार्गे आले होता राक्षसासी श्रीराम त्यासी मारिले.
हो. का तर देव हा निघाले सीतेच्या शोध करण्याकरता. का तर मार्गी मग आडी आले काय राक्षस. आडी आल्यावर देवानी त्यांचा काटा काढला. का तर तो देव आहे, देव कोणाकोणाचा काटा काढील हे सांगता येत नाही. कारण तो भगवान आहे. त्यांनी काय काय केलं?
वाळीने पिळून सुग्रीवासी हरिले स्त्री आणि राज्यासी, रामे मारोन त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
हो. कापिले. का तर वालीने कृत्य वाईट केलं. स्त्री आणि राजे हरवल्याच्या नंतर देवाने त्याला खलास केलं. तर जाय म्हणले, तू मृत्यू लोकात राहत नाही, तू वर जाय. त्याला वर पाठवलं. आणि काय झालं?
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांचे भार झाले श्रीरामाचे किंकर पंच उपकार होऊनी.
हो. मग असणारे सुग्रीव आणि सगळे वानर देवाचे काय झाले? सेवक झाले. रात्रंदिवस देवाचं भजन करू लागले. काय म्हणू लागले? देव माझा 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 मी देवाचा. सगळे वानर बोलू लागले.
दोघ पडिले अतिसंख्य समुद्री शिळा बांधिला देख.
हो. वा वा.
न लागता निमिष एक.
हो.
लंका सम्मुख येथे झाले.
का तर देव सखा जरी अवघे विश्व कृपा करी. देव जर सखा झाला तर मायबाप तर ईश्वर कृपा करतय, पण देव आपुल्याचा म्हणून महाराज म्हणजे आपुला तो एक देव करुनी घ्यावा. काय झालं?
युद्ध झाले घोरांधर, रावण प्रधानाधिकुमार.
हो.
मारिले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एक.
मग देवाने सगळ्याचा काटा काढला.
दुःखी खवळला रावण.
बरोबर बरोबर.
दुःखी खवळला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण हनी झाली.
रावणाला राग आला, रावणाने हातात ब्रह्मशक्ती घेतली, लक्ष्मणावर सोडली. काय झालं?
शक्ती भेदून हृदयास निघून गेली भूमीशी.
हो.
अति विकळता सौमित्रासी पडिला क्षिती चेष्टिता.
का तर लक्ष्मण इकड अवस्थेत पडल्या पडल्याच्या नंतर आणि काय घडलं?
वाचवावया सौमित्राचे नेऊ आलो औषधीसी.
हो. वा वा वा.
सूर्योदय पाहून यासी मज त्वरेसी जाणे आसे.
हो. मारुतीरायानं आचारसंहिता सांगितली काळनेमीला. आता प्रत्येकाच्या जीवनात आचारसंहिता आहे. म्हणजे मला सूर्य निघायच्या अगोदर जायचंय. आता आरती ही सूर्य निघायच्या अगोदर झाली पाहिजे. आचारसंहिता आहे. काय म्हणले?
सांगितले सकळ व्रत तू तपते जे अतिविख्यात जाणोनी माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
हो. सांगितलं मारुतीरायानं, तुम्ही हुशार आहात, तुमची तपश्चर्या आहे आणि का तर माझं मनोगत तुम्हाला सगळं कळतंय. एवढं गोड गोड बोलले आणि म्हणले आता आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम रही दादा घ्यावा बरं. का तर प्रत्येकच आपण जाणार आहे, या मृत्यू लोकात कोणी राहणार नाही. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री गुरु मोतीराम महाराज की जय, रोरे मोली मारुती महाराज की जय.
वाचन.